सांगली इथं पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण, जिल्हाधिकारी कार्यालय आवारात मुख्य शासकीय समारंभ. सांगली इथं स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय कार्यक्रम पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह प्रमुख शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी बहुसंख्येने हजर होते. यावेळी पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. पोलीस विभागात उल्लेखनीय काम केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शालेय विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील लोकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला.
महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला प्रतिमहा 1,500 रुपये शासनाकडून देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत जवळपास 4,60,000 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 4,45,000हून अधिक अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. ही बाब आम्हाला अभिमानास्पद आहे. या योजनेचे पैसे कालपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा आम्हाला आनंद वाटतो. राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यात मान्यता दिली आहे. त्यासाठी जिल्ह्यात सुमारे 2,66,000 इतके लाभार्थी असून लवकरच त्यांचा लाभ देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या 1,23,000हून अधिक लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून वार्षिक 3 गॅस सिलेंडरची सबसिडी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. सध्या स्थितीत 1 ऑक्टोबरपासून आतापर्यंत जवळजवळ 13,500हून अधिक लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर रिफिल करून घेतलेले आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या आर्थिक योजना वर्षापासून सुरू केली आहे. शासकीय व खाजगी कार्यालयामधून जवळपास 2024 पदे, 2014 पदे मागणी झाली असून 58 उमेदवारांची निवड झाली आहे. या